रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुक्यातील नांगोळे गावातील एकाच कुटुंबातील चौघांनी विष प्राशन केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. दुर्दैवानं यात सून आणि सासू असलेल्या दोन महिलांचा संशयास्पद मृत्यू झालाय, तर कुटुंबातीलच दोन पुरुषांची प्रकृती गंभीर आहे. या दोघांना पुढील उपचारासाठी मिरज येथील रुग्णालयात पाठवण्यात आलंय. सासू रमेजा पाटील आणि सून काजल पाटील असं मयत झालेल्या महिलांची नावे, तर अलाउद्दीन पाटील आणि समीर पाटील या दोघांची प्रकृती गंभीर आहे. घटनास्थळी जत आणि कवठे महांकाळ विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके आणि पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी भेट देऊन पाहणी केली. या कुटुंबातील 4 सदस्यांनी विष प्राशन केलं असावं असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. जादूटोणा करणी यांची शंका आली, त्यामुळे सदर कुटुंब गेल्या 15 दिवसांपासून दडपणाखाली होते अशीही माहिती मिळाली आहे. नांगोळे गावामध्ये पाटील कुटुंबियांचे ढालगाव रस्त्यालगत घर आहे. या घरामध्ये अलाउद्दीन पाटील, रमेजा अलाउद्दीन पाटील, समीर अलाउद्दीन पाटील, काजल समीर पाटील आणि 2 लहान मुले असे कुटुंबीय राहतात. या घरामध्ये पाटील यांच्या कुटुंबातील एका वयस्कर महिलेने घरातील चौघे जण निश्चित पडलेले आहेत हे पाहिल्यानंतर आरडाओरड करून शेजारी राहणाऱ्या सर्वांना बोलवले. घटनास्थळी सर्वांनी पाहिले असता चौघे जण निश्चित पडलेले होते. घटनास्थळी कवठे महांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी भेट दिली असता त्या ठिकाणी 4 ग्लास मिळून आले. त्या ठिकाणी लिंबू कापून ठेवलेला आहे आणि त्या ठिकाणी सुरी देखील मिळाली. त्या ठिकाणापासून बाजूला जनावरांसाठी वापरले जाणारे विषारी औषध देखील पोलिसांना घटनास्थळी मिळून आले. यामुळे या 4 जणांनी विष औषध प्राशन केले असावे असा अंदाज वर्तवण्यात येतोय. तर घरातील समीर पाटील यांची 2 मुलं आहेत, एक 6 वर्षांचा आहे तर दुसरा 6 महिन्यांचा आहे. या दोघांना मात्र कोणतीही विषबाधा झाली नसून दोन्ही मुले सुरक्षित आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.